Ego खूप सहजपणे आपल्या कानावर पडणारा हा शब्द. परंतु मित्रांनो, Ego म्हणजे नक्की काय हेच आज मी तुम्हाला एका गोष्टीद्वारे सांगणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. एकदा एक कावळा आपल्या पंजात मांसाचा भला मोठा तुकडा घेऊन उडत चालला होता. त्याचा विचार होता की एखाद्या शांत जागी उतरावे आणि तो मांसाचा तुकडा शांतपणे गट्ट करावा. थोड्या वेळाने त्याच्या लक्षात आले की काही गिधाडे त्याच्या मागे लागली आहेत. ती गिधाडे बघून कावळा घाबरला. त्याला वाटले की ती गिधाडे त्याला मारण्यासाठीच त्याच्या मागे लागली आहे. त्या गिधाडांच्या तावडीतून सुटण्यासाठी तो कावळा आणखी जोरात आणि आणखी उंचीवरून उडण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्याने त्याच्या पंजात धरलेल्या मांसाच्या जड तुकड्यामुळे हे काही शक्य होईना. कावळ्याची चांगलीच दमछाक झाली. त्याला काही फारसं उंच उडता येईना. एक गरुड ही गंमत बघत होता. शेवटी तो गरुड पक्षी उडत कावळ्याजवळ आला आणि म्हणाला, का रे बाबा, काय भानगड आहे? तू एवढा घामाघूम का झाला आहेस? तो कावळा म्हणाला, हे गरुडा, ही गिधाडे केव्हापासून माझ्या मागे लागली आहेत. ती माझ्या जीवावर टपली आहेत. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी मी अजून उंचावरून उडण्याचा प्रयत्न करत आहे. कावळ्याचे हे बोलणे ऐकून तो गरुड म्हणाला, अरे ती गिधाडे तुझ्या मागे नाहीत, तर तुझ्या पंजात असलेल्या मांसाच्या तुकड्याच्या मागे लागली आहेत. तो तुकडा जड असल्यामुळे तुला फारसे उंच उडता येत नाही. फेकून दे तो मांसाचा तुकडा आणि बघ काय होतं ते. कावळ्याने त्याचप्रमाणे केले. त्याने तो मांसाचा तुकडा आपल्या पंजामधून सोडून दिला. मागे लागलेली सगळी गिधाडे त्या मांसाच्या तुकड्याजवळ गेली. मांसाच्या तुकड्याचे ओझे गेल्याने त्या कावळ्याला पण हलके वाटले आणि त्याने उंच भरारी घेतली. आपण सगळेच जण कावळेच आहोत आणि असाच एक जड तुकडा आयुष्यभर आपल्या डोक्यावर ठेवून आपण जगत असतो. या तुकड्याचे नाव काय आहे माहिती आहे का? तर Ego. Ego म्हणजेच मीपणा किंवा स्वतःच्या विषयीच्या काही भ्रामक कल्पना. आपण कोणीतरी खास आहोत, आपण फार हुशार किंवा बुद्धिमान आहोत, आपल्याला सगळे काही कळते समजते, आपण दादा आहोत, आपल्याकडे भरपूर शिक्षण किंवा संपत्ती आहे, अशा प्रकारचे अनेक भ्रम लोकांना अनेकांना झालेले असतात. आपली इज्जत, आपली प्रतिष्ठा, घराण्याची अब्रू अशा नावाखाली अनेक जण या भ्रामक कल्पना प्राणपणाने जपत असतात आणि आपला Ego कुरवाळत असतात.
मग यासाठी शत्रुत्व आले तरी चालते, माणसे तुटली तरी चालता, पण ज्यांना Ego नावाचा अवजड तुकडा सोडणे जमते तेच आकाशात उंच भरारी घेऊ शकतात. मित्रांनो, कधी वाद झाला असेल, भांडणं झाली असेल, थोडासा Ego बाजूला ठेवा आणि त्या व्यक्तीशी बोलून बघा. बघा तुमच्या मैत्रीची नाळ पुन्हा घट्ट होते की नाही. एकदा तरी आपला Ego बाजूला ठेवा, विसरा, द्या सोडून सगळं. बघा काय चमत्कार होतो ते. जरा थोडंसं आत्मपरीक्षण करून पहा आणि शोधा. धन्यवाद मित्रांनो. आजची ही छोटीशी गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमचा Ego बाजूला ठेवणार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.